कलियुगामध्ये अनेक संत होऊन गेलेत, पण त्या संतांचं सदना कसायाची कथा तुम्ही ऐकलीत. तदनंतर आपल्या जीवनाचं कृष्ण प्रेमाची अनन्यता काय आहे हे दाखवण्यासाठी मीराबाईंनी दुसरा जन्म घेतला. ही मीरा होती तरी कोण की जिचं प्रेम वात्सल्य कृष्णाला सुद्धा आवडलं आणि कृष्णाने तिला आपल्या जवळ बोलवून घेतलं. मीराबाई ह्या मागच्या जन्मातल्या त्यांच्याच मित्र परिवारातल्या एका गोपाची पत्नी माधवी. ही माधवी गोकुळामध्ये लग्न करून आली आणि आईने सांगितलं होतं तिला की बघ माधवी, ज्याही प्रकारे तू सर्व गोकुळामध्ये नंदगावामध्ये फिरशील पण सगळ्यांना आपला चेहरा दाखव, पण त्या छलियाला, त्या कृष्णाला मात्र आपला चेहरा दाखवू नकोस. त्याच्या प्रेमात पडली तर तुझ्या संसाराचं वाटोळ होईल, लाज शरम हाया तुला सोडावी लागेल जर तू त्याच्या प्रेमात पडले तर. तिची आई तिला सांगते. भगवान श्री हरी कृष्ण असंच एकदा अंगणात खेळतायत आणि आईला विचारतायत, आई समोर तो मोर आहे पण त्या मोरासोबत ती कोण आहे? आई म्हणते ती त्याची पत्नी आहे. अच्छा बरं, तो वरती चंद्र आहे त्याच्यासोबत ती कोण आहे? ती त्याची चांदणी आहे, त्याची तारा आहे. सहज विचारतात, आई तुझ्यासोबत? अरे ते माझे पती आहेत. आई प्रत्येकासोबत जोडी आहे, माझी जोडी कुठे आहे? सहज मनातला एक भाव. आईला विचारतायत की आई आज माधवच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे, मग तिथे आपण जायचं का? लहान असतानाची ही कथा भगवंत आई म्हणजे वेदव्यासजी महाराज लिहितायत. त्या आईला विचारतायत माधवाच्या घरी काय आज आहे? त्या आई म्हणते आज माधवाच्या घरी त्याचं लग्न आहे. बरं, मग तो काय करणार? कळत नव्हतं, पण त्या गोष्टींचं आचरण मात्र माहिती होतं भगवंतांना. आणि त्यासाठी भगवंत आईला तिथे घेऊन जात आहेत. माधव तेरी लाडो से मिलवाएगो ना मैं मुझे. माधव कहता है हाँ जरूर मिलाऊंगा ना, पहले तू ही मुखड़ो देखोगो मारी लाडी को. ही ही ब्रज भाषेमध्ये तो सांगतोय की माझ्या पत्नीचा पहिला चेहरा तूच बघशील. महाराज या अशा सुंदर अवस्थेत माधव जातो तिला घ्यायला, त्यांची एंगेजमेंट होते, लग्न होतं, घरी येतात आणि कन्हैया तिथे त्या बैलगाडीच्या समोर, आधी बैलगाड्या होत्या, आजकाल फोर व्हीलर पाहिजे नवरदेवाला. महाराज कन्हैया बैलगाडीच्या मागे जातात आणि तिथे विचारतात, भाभी एक बार चेहरा दिखाई दो.
जी माधवी होती ती पहिले नाव विचारते, तुझं नाव काय सांग. माझे माझे अनेक नाव आहेत, तुला कोणत्या नावाने सांगू सांग. तिचा जो नवरा आहे माधव, तो म्हणतो ये मे हा माझा मित्र आहे, याचं नाव आहे कृष्ण. जसं कृष्ण नाव ऐकते एवढा घुंगट असतो, अजून खाली घुंगट करते. तुला पाहायचं नाही आणि तुला माझा चेहराही तुला दाखवायचा नाही, असं मनातल्या मनात विचार करते की आईने सांगितलेलं की याला बघितल्यानंतर सत्य संसाराचा सत्यानाश होतो म्हणून. महाराज भगवान श्री कृष्ण माधवला म्हणतात, तुझी पत्नी काय चकानी आहे का मला चेहरा दाखवत नाही? तुझ्या पत्नीला काय नाक नाही का मला दाखवत नाही? तुझ्या पत्नीला कान नाही का की काही दुसरंच काहीतरी विचित्र रूप धारण केलेलं आहे? तो गोपी आहे, तो जो माधव आहे तो म्हणतो नाही नाही कृष्णा असं काहीच नाहीये, पण ती लाजत असेल ना, नवी नवी दुल्हन आहे, नवी नवी नवरी आहे, ती तुला बघून लाजत असेल. महाराज असे अनेक दिवस निघून जातात पण ती भगवंताला चेहरा दाखवत नाही. पण महाराज कालरूपी चक्र ज्याच्या हातामध्ये ना तो चतुरादी शिरोमणी आहे आणि ते भगवान श्री हरिकृष्ण एकदा यमुनेच्या तीरावरती खेळत आणि ती गेली पाण्याची घागर भरायला. एका एकावर एक डोईवरती घागर ठेवली आणि एक घागर खाली राहिली म्हणून कुणाला तरी आवाज द्यावा अशा हेतूने आवाज दिला आणि साक्षात भगवान श्री हरिकृष्ण मागून आले आणि तिच्या पुढे उभे राहिले आणि घागर उचलली आणि डोक्यावर ठेवणार तसंच तिने तो कृष्ण सावळा रंग सावळा मूर्तीचा एक दर्शन तिच्या प्रतिबिंब त्या डोळ्यांमध्ये उतरलं आणि ती तिथेच बेशुद्ध झाली. त्याच अवस्थेत डोईवर घागर आणि त्या डोक्यावरही घागर, कमरेतही घागर, तरी ती तशीच बेशुद्ध सुन्न अवस्थेमध्ये. सकाळची दुपार झाली, दुपारची मध्यान्ह झाली, मध्यान्हची रात्र झाली, अजून माधवी येत नाही. सासू सासऱ्यांना हुरहुर वाटू लागली, काही झालं तर नसेल, एखाद्या जंगली जंगली पशुने तिला मारलं तर नसेल. सगळे यमुनेच्या तीरावरती गेले आणि तिथे बघतात तर काय की माधवी ही अशा भक्तवत्सल कारण करुणावरून आले त्या सावळ्या कृष्णाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन सुदबुद गमावून बसलेली आणि तिथे उभी आहे. महाराज सगळेजण विचारतात काय झालं, हिला हलवा, हिला उठवा, हिच्यावर पाण्याची आंघोळ घाला, हिला दुधाची आंघोळ घाला. अनेक प्रयत्न करून झाले पण काही होत नाही. तिला तसंच उचलतात आणि घरी नेऊन खाटीवरती झोपवतात. त्या गावामध्ये एक वृद्ध गोप असतो, त्याला बोलवलं जातं. तो बघतो हिने साक्षात श्री कृष्णाला बघितलंय म्हणून हिची मूर्छा हिला आलेली आहे. आणि त्यावेळी ते सांगतात कृष्णा एकदा तिला जाऊन भेट. कृष्ण म्हणताय मला आता तिला भेटण्याची गरज नाही, तिने संसार सुखापायी मला सोडलंय. लक्षात घ्या, तिने संसारासाठी मला सोडलंय, मी तिला आता धरणार नाही. ती ज्या वेळेस माझ्यासाठी रडेल त्यावेळेस मी तिला धरेल. अनेक वर्ष निघून जातात, भगवान श्री कृष्णांच्या चरणांची रज तिच्या माथी लावली जाते. आता ती भगवंताला शोधत फिरते पण भगवंत तिला सापडत नाही.
आणि ती शोधत फिरते. शेवटची घटिका जवळ येते. भगवान श्री हरिकृष्ण निजधाम आगमनाला निघून जातात आणि ही माधवी सुद्धा आता निजधाम गमन करते. ही गोलोक धामामध्ये जाते आणि ह्या जन्माची लाज सोडून पुढचा जन्म घेते. तो जन्म म्हणजे मीराबाई यांचा. ही माधवी म्हणजे मीराबाई. महाराज, मीराबाईंचा जन्म घेतल्यानंतर किती कष्ट झाले मीराबाईंना. बढ़त सुहाग या के पूजे ताते, पूजा करो करो जिन हट सीस पयानी पे राखिए. कही बार बार तुम यह निर्धार जानो वही सुकुमार, जपे वारी फेरी न खाई. श्री राम श्री मीरा जी के दो टूक उत्तर सुनकर सांसें मन माने झिलमिला सी गई हो कि मेरे जीवन में कृष्ण के अलावा और कुछ नहीं. माझ्या जीवनात कृष्णापेक्षा दुसरं कोणतंही जास्त महत्व नाहीये. लहानपणापासून आईने सहज सांगितलं, ज्या प्रकारे कृष्णाने विचारलं की त्या मोरासोबत त्याची ती कोण आहे, तसंच मीराबाईंनी विचारलं की तो जो नवरदेव चाललाय घोड्यावरती तो कुणाचा कोण आहे. आणि सहज विचारलेलं, आई म्हणते तो एका होणाऱ्या तुझ्या मैत्रिणीचा पती आहे. सहज आईला विचारते माझा पती कोण आहे. आईसाहेब घरामध्ये छोटीशी अशी कन्हैयाची असलेली योगेश्वराची मूर्ती घेतात आणि हातात देऊन देतात. लहानपणापासून लळा लागून जातो, ते संस्कार लागून जातात की हा तुझा पती परमेश्वर आहे. त्याचं चिंतन आयुष्यभरात लहानपणापासून मोठे होईपर्यंत महाराज लहानपणापासून त्यांच्या आजोबांसोबत, दादूसा यांच्यासोबत त्यांनी संतांची संगती घडलेली आणि पुढे चालून लग्न होतं. लग्न झाल्यानंतर त्यांचे जे राणा जे आहे, त्यांचे जे पती आहे, खूप प्रकारे छळ करण्याचा प्रयत्न करतात, नंदा छळ करतात, गावकरी बोलू लागतात आणि मीराजींना तिची परीक्षा घेण्यासाठी तिथे विष देण्यात येतं. ते विष भगवंताचं प्रसाद भोग म्हणून मीराजी पिऊन घेतात, पण त्या विषाचंही अमृत होतं. आणि हा सर्व काळ लोटल्या गेल्यानंतर मीराजीजींचा हा संपूर्ण काळ लोटला गेला आणि मीराजीजींनी आता घर सोडलं, निघाल्या त्या, कंटाळल्या त्या सर्वस्वाला आणि मथुरेमध्ये येऊन ठेपल्या, तिथे थांबल्या. भगवान श्री हरिकृष्णांचं दर्शन घेतलं आणि पुढे काही कालांतराने अनेक ठिकाणी मेवाड प्रांतातून निघालेल्या मीराबाई ज्या दिवशी मेवाडमधून निघाल्या त्या दिवशी मेवाडमध्ये स्मशान शांतता झाली. रोग रोगराई पसरली, शेती पिकत नव्हती. का? तिथे एका संताचा अपमान झालेला होता आणि तो झालेला अपमान देवाला सहन झाला नाही, म्हणून अशी परिस्थिती आली. सर्व लोक मीराबाईला शोधण्यासाठी गेले. मीरा एक बार तो वापिस आ जाओ. महाराज मीराबाई म्हणतात एकदा मला माझ्या कृष्णाला भेटू द्या, मग मी तुम्हाला नक्कीच तुमच्या सोबत येईल. हातामध्ये वीणा घेतली आणि आतमध्ये भगवान श्री कन्हैयांच्या मंदिरात भेट देण्यासाठी गेल्या तर बघतात तर काय, साक्षात श्री हरिकृष्णांमध्ये मीराजीजी विलीन झालेल्या होत्या आणि तिथे फक्त वीणा होती.
अशा मीराबाई फक्त भक्ती वत्सलतेच्या प्रेमासाठी सर्व लाज लज्जा हया शरम सोडून भगवंतासाठी नाचल्या, भगवंतासाठी त्यांनी सर्वस्व अर्पण केलं. आणि आपण आपल्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर एखाद्या घोड्यावर एखादा घोडा बसला असेल, त्याच्या समोर डीजे लावलेला असेल, तर आपण कसल्या अश्लील गाण्यांवरती नाचलो. पण जर सहज म्हटलं की मायबाप उठा आणि या धर्ममंडपात भगवंताच्या भजनात पावल्या खेळा, तर आपल्याला लाज वाटते. नाही, आमचे वरिष्ठ मंडळी आहे ते आम्हाला बोलतील, नाही आम्हाला असं झालेलं आहे, आमच्या घरात असा असा प्रॉब्लेम आहे, आम्हाला लाज वाटते. कसली लाज आहे? ही लाज सोडण्यासाठी मीरा माधवीला पुनर्जन्म घ्यावा लागला. तेव्हा भगवंतांनी तिला एक दर्शन स्वरूपामध्ये एक झाकी दाखवली फक्त. आणि आपण त्या पावल्या खेळण्यासाठी भगवंताच्या नामसंकीर्तनात नाचण्यासाठी आपण लाज धरलेली आहे.